बघला म्हणाली.
आत्मरला चालते.
का उतरताना किती न उतरताना.
आज कुठे गेलतीस आज ऑटोमध्ये?
हे बघ, चांगलंच वहिनीला करता होती.
आपल्या आणि झाल्या त्याला.
हिंग आलो तिथून 11च्या गाडीने आत्मराव आणि आपल्या जवळ आधार कार्ड म्हणून पैसे बघलो. पहिल्या सुरू काय म्हणला, पहिले ते 300 आहे इथं, हे 1500 1800 रुपये आहेत मावशी म्हणला. काढायचे आहेत बापू 1500 म्हणलो. आता एक बार अंगठा लावा म्हणला. अंगठा येणार झाले, पैसे दाखिना झाले म्हणला. आता दुसरीकडे बघा म्हणला. आता काय करू, आता कुठंच येईनात पैसे, काय करणे म्हणलो. तिथून आलो, बाराळून आलो की घरला ते बॅग बॅग टाकलं, पासबुक घेऊन डायरेक्ट आजू डबल गेलो. बँकाला उचलले.
नमस्कार दादा, जय भीम, नमो बुद्धाय.
हा. आणि
नाही, तिथं बँक पुढे त्या म्हणाले की बायला डबल अंगठा येणार येणार लावा म्हणून तुम्हाला देखील म्हणत होता.
हा.
पहिल्या सुरू बघलं आणि मागून अजून मामा अंगठा येणार लावा बरं म्हणलं, लावले हे डबल.
डबल लावलं तर काय म्हणला, हे तशी केवाशी जाते म्हणला मला.
काय बी जायना.
म्हणून आले गड्या म्हणलं, ह्याच्या पोटात काहीतरी पाय उचललाच म्हणलं की. आणि आता 20 रुपये मागू लागले त्याने.
हा मग.
आजवर घेतला नाही.
आता काय नाही आता.
मागले 20 रुपये.
मला बी आता कुठं उचलायचं ना, फक्त तिथंच.
बँकेला.
बँकेला तिथं.
बँकाच्या पुढे मिळल्या, बँकाच्या पुढे मिळतात, बँक बी मिळतात यायला.
बँकेच्या पुढे भेटले ते बी लोक आता पहिले बँकेला हे सपोर्ट.
उगाच चल म्हणलं मला नेलं कुठे बी.
दादा, नवीन बुद्ध विहारचा व्हिडिओ बनवला, आवडला, मस्त बनवला आहे.
तर मोड आहे चोर पडून त्याला.
कुठे कसा नेतो?
ओके ओके, लाईक करा, चला लाईक.
लगेच चल म्हणले ना का.
कुठे घेऊन होतो?
बारा मुकरांगातला.
नाही नाही, कुठे बी तू गेलीस की नाही, 1 रुपये देत बस नको. लोक आता काय झालंय, हे 60 वर्षाचे हे लाडक्या बहिणीचे काढायला लागलेत म्हणून की नाही, ते 20-20 रुपये काढायला लागलेत आता.
20 रुपये बी घेवले ते.
हा.
20 रुपये घेतले ते घेतले, पण असं करले आता मग बोल ना का 510चं मी अशी तुला आलं तर पैसे देणार गेलं मला. बुडीलाच
पण ते न कळणारला तसं करतात आता.
बुडीलाच माया देणार गेलं बक्कळ म्हणल्या बघा बाई.
हा.
किती रोज बघल्या की तुम्ही?
बघ.
8-8, 9-9 वाजता गेले आम्ही.
तुमची ध्यान आली का दिशा म्हणून येऊन पासबुक नेणार.
हा.
नसता उद्या जाऊन आणावं म्हणलं होतं. आणि हे सांगते तर.
ते आम्हाला काय माहिती होत नव्हतं, ते बँकेवालाच म्हणला.
आम्ही हा हमारा
हा,
बोट लावून उचललेली आहेत म्हणला.
चंदू हे तारखेला तारीख देखील सांगला त्याला.
तारीख बी सांगला त्याने.
मग त्याच्यानंच मी आज जाऊन इथं डबल गेलं गेलं तिकीट म्हणलं का इथं तिकीट जायचं म्हणलं मी.
अंगठा लावून पैसे उचलल्या म्हणला आणि फलाण्या तारखेला काढल्या तुम्ही पैसे म्हणला. तेव्हा मग आम्हाला ध्यानाने चंदू म्हणला दोनदा पाचशे पाचशे काढलीस का?
आई पाई सोप्यावरच झोपली.
हा, झोपू दे जा.
झोपले पांगा तिला. आणि दोनदा पाचशे पाचशे काढलीस का आई, आज का बरं केलीस तू म्हणला.
हा
आणि तू ह्याचे हैदराबाद बँकेचे पाचशे काढलीस आणि ह्याचे पाचशे काढलीस म्हणला.
हा, म्हणून त्याच्यानं मला आता देवा मला बँकेला ठेव दे म्हणून पाया पडणार. तर मी त्याला म्हणलं आणि 12 मी तुमच्याजवळ मी कालच राशन उचललं तर अंगठा लागलाय, आज कसं लागणार झालं म्हणलं मी अजून काय आहे मावशी म्हणून.
आणि थांब थांब झोपले थांब थांब थांब.
आणि जरा ह्याच्या पोटात पाय उचलले काय की म्हणलं की मी येऊन पासबुक नेलं.
आई या तिने पळगाव मुतून ठेवल. आई ते गादीवर लगेच होऊन जातील. हा, बाजूला टाक. आई म्हणजे घरा.
तुझी पोळी नाही कुत्री.
कसं कसं ठरलं
झोप सारखी थांब तिला.
ते हुंडा म्हणला काही.
बाद झालं तुझं.
हुंडा 90,000 हुंडा,
हं.
आणि गाडीचे 50,000, गाडीचे 50,000 आणि हे पोरीच्या अंगावर 2 तोळे सोनं घाला.
हं? हा.
नमस्ते दादा, नमस्ते नमस्ते, स्वागत आहे तुमचं.
हा. कोण झाला?
माझ
हं.
झोपतो तर म्हणा आपण नाही त्यानं झोपलं तिथं.
लग्न करून द्या
हं. लग्न कोणी कर?
मा पोरीचं.
असं बाजू
हं. पोरीकड म्हणल्यापरी आत मोडलं.
बाजू बाजू
हा,
हा.
आई थांब थांब.
ऐकायचं लग्नाच्या पलीकड सोयरा जायला
हा.
ते मंडळ हेच नाव सोयराच नाव कालचं उगा अक्षर टाकलं तर हे
हा.
जय भीम, जय संविधान दादा, स्वागत आहे तुमचं.
होईल.
हं.
लाईव्हला लाईक करत चला आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करत चला. लाईक कर दिया है भैया जी. भैया जी आपका स्वागत है.
तेवढं करून मी 1:30 वाजता 1 वाजता जेवायला
संध्याकाळी.
हा, सोयरीत आले 11ला.
नमस्ते भाई, जय भीम, जय संविधान.
11ला आले तर नंतर मग एवढं साखर खाल्ली होती ती.
भाई नए नए हैं तो लाइक और सब्सक्राइब जरूर कर दीजिए.
हा
साखर खाल्ले, साखर खाऊन एवढं एवढं देणं म्हणून ओपन केले.
हा
थोड़ा अंधेरा है इसलिए थोड़ा अलग अलग दिख रहा है.
ओपन करून तारीख काढले. तारीख काढून मग ते ह्याचा का कुंकाचा कार्यक्रम केले.
हा.
कुंकाचा कार्यक्रम केले तर 12:30 वाजले.
हम्म.
12 वाजले म्हणून बस हे केले नंतर आणि 12:30 वाजता कुंकाचा कार्यक्रम झाला की मग 1 वाजता माणसं जेवाय बसले घरी.
बघा आता.
1 वाजता जेवाय बसली, भूक लागली, जाऊन जेवा जेवा म्हणून तर एवढा भात खालतो मी डाळ भात.
हम्म.
मग आता मग आता भूक लागली म्हणले आता सगळेच बाया भूक लागली, भूक लागली म्हणले.
मायाताई, जय भीमराव, स्वागत आहे तुमचं.
हम्म.
मग आम्हाला 1, 1:15 वाजता जेवायला घरात आणून दिले.
क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. कैसे हो मेरे भाई? मस्त होय.
हम्म.
मग सगळे जेवण करून नवरदेव 3 वाजता निघाला आतमध्ये.
मी गावाकडे आहे. भाई, तुम कहाँ से हो, कहाँ से बात कर रहे हो?
3ला निघाल.
3ला निघाले.
भाई, मैं
त्याला रातच गेली हो.
रातच गेली त्याला.
महाराष्ट्र से बात कर रहा हूँ, नांदेड़.
आता ते बाया म्हणाले, आता गेल्या की दूध काढावं म्हशाचे म्हणाले.
हम्म.
चार कुलजर, दोन कारा.
हम्म.
मायाताई, मी गावाकडे आलेलो आहे.
कुठून आल्या?
हा, तिकडून आले.
हम्म. तिथे जेवण किती केलं मग? ते सांगले असेल एवढे माणसं येतात म्हणून.
जेवण एवढा भात उरला.
हा. ते कोणाला खाऊ वाटलंय 1-1.5 वाजता, 2 वाजता.
अवताना ते लोक काय केल्या,
थंडी आहे का खूप?
हा.
होत आहे, थंडी भरपूर आहे.
अवतान दिल्या 7 वाजताच.
हा.
गावाकडे आलोय मी.
7 वाजता सोयरे आला नाही म्हणून तर
अक्षय कुठे कुछ भी.
मग जेव घाला की त्या अवतानवाल्याला तर जमना.
बसले. ऐका की, बसले की मग 9 वाजेपर्यंत बसले ते अवतरवाले.
हा.
कसे आहेत मुलं ताई?
हा.
9 वाजता गेले उठून.
हो, सगळे मस्त आहेत. हा.
हा, होय की.
सोयरे चालले तर काय करा म्हणले. मग तर तो आम्ही म्हणल्या लेकरं बाळ सगळ्या बायका जेवाय.
हे आमचं गावाकडचं घर आहे.
टमाटर टाकल्यावर चिंच टाकू का नको?
काय काय?
टमाटर टाकलं थोडं.
लय आंबट करू नको.
ते चिंच टाकू का नको म्हणून विचारलं.
थोडंफार टाक की. लय बी आंबट होते, बघ बघ तुझ्या हिशोबानं.
टाकले कसे?
पैसे बहुत कमाते होंगे भाई तुम. नहीं भाई, ऐसा कुछ नहीं है. छान आहे घर. मराठी भाषे में बात कर रहे हो भाई? मराठी नहीं समझता, हिंदी समझाना.
रस्सा कसा पाहिजे?
हा.
रस्सा पातळ करून पाहिजे का?
लय घट होते मग ते. थोडंसं पातळ कर. सुरेंद्र गौतम, जय भीम, नमो बुद्धाय, स्वागत आहे तुमचं. ताई, नाही, अजून जेवण वगैरे झालेलं नाही. मासे आणलोय, माशाची भाजी चालू आहे. मटन खाते हो क्या? हाँ भाई, मैं नॉनवेज खाता हूँ.
त्या दिवसात 7:30 वाजता काय केला, बस स्टँडला जाऊन टॅक्सी इकडली गाडी सापडली, इकडून चालवली. मग फोन लावला.
आपल्या बॅटरी बघत. Bye bye. हो का, मजा आहे भाऊची. ओके, जेवून घ्या, बाय. लाईट गेलेली आहे. भगवान को मानते नहीं हो क्या? नहीं नहीं, भगवान को मानते नहीं हम. नारायण सरोदे, जय भीम, जय भीम, जय भीम. त्याच्यात हे उडी मारलं नाही तर.
काय?
झुरळ.
कुठं आहे सुरत उडी मार. बारीक करू का म्हणाले, शिजून जाईल नाही तर सोड.
हा.
शिजून जाईल.
माशा मोठे होते वाटलं.
हम्म.
क्या रहे क्या हुआ?
थोडं टाकू का?
थोडंसं टाक, नंतर हे करता येते. तुम्हारे आंबेडकर तो हिंदू थे.
तिखट बरं आहे का?
हाँ.
तिखट जास्त झालं का तिखट?
किडे होले आता.
तिखट झालं का नाही विचारायला.
नाही, बरं है. बोलना भाई, आंबेडकर तो हिंदू ब्राह्मण थे ना? भाई, हिंदू ब्राह्मण नहीं थे वो. वो बौद्ध धर्म का स्वीकार किए थे.
आंबट झालं नाही.
नहीं, बरी है.
आई म्हणजे घराची भिंत, बाप आहे पाया घराचा, त्याच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा. सकपाळ था मालूम है ना? हो मालूम है सकपाळ. पत्नीला जरीची साडी, नवे कपडे मुलांना आणून, बाप माझा गावभर फिरतो फाटलेली बनियान घालून, फाटकी चप्पल केसाला नाही फणी, बाप माझा वेदनाचा धनी.
येते का नाही लाईट आता?
सरक. अरे हे काय सुरू आहे राम? सरक सर सर सरक. लाईट गेली आहे त्याच्यामुळे थोडा अंधार अंधारा चालू आहे. सरक. पिल्या बॅटरी इथं मध्ये दे मम्मी जवळ नवा. थोडा हाताने पीस दाबून बघून बघ.
आई तुम्हीच बघा ते. हम्म.
लाईट वगैरे भाकरी करायला नाही करायला ना भाकरी खा.
हा. चार पाचच करते.
हा.
पाच सात करते.
दे.
भात किती हा?
थोडा आहे.
कशाला?
त्या अंगाच्या फोटो मध्ये पार गेली.
हा जाऊ दे की मग. जाऊ ना.
फोटो मागे गेली, खाली उतरली तर.
जायना म्हणे तर.
काय म्हणे? हा बंद कर बंद कर. आई शेण होऊन बसतोय. करू का? उकळी आली का नाही?
नाही, निबर निबर बी राहणार.
उकळी आली नाही? उकळी आली तर बस chandu नकर वजन उंचवून खाली वर करून बंद कर.
हा हा, खालीवर करायची गरज नाही.
नाही चालतं वर करू द्या.
हा
वरल्या मग.
हा, थोडं पीस.
दाबून बघ नको त्याचं काय ऐकू नको तू. शेण होऊन बसते.
नुसतं बंद करून ठेवू का?
बंद करून झाकून ठेवू.
आणि ते हे होते की मग.
काय बी होणार म्हणजे त्याने आदानातच उकळून गेलं एक्याच आदानात.
हा.
तसं जर वाटलं तर काय करा आपण त्या मिरच्याला सगळ्याला सम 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 औषध द्यावा आणि माश्या सोडून नकर उकळी आली की काढून ठेवा.
पाण्याला आदान आलेलं पाणी, आदान आलं पाणी होतं. आधी सुरू फोडणी टाकून तेलामध्ये माशा घोळशिली या. फोडणीचं राहणार का सगळं त्याच्यामध्ये माशा घोळशील, मग गरम पाणी टाकली.
होय की.
तसंच करतो आम्ही. तसंच लागू होईना ते तेलात हा करू दे.
अजून भाकरी आहेत मग करायची. भाकरी. मला वाटलं तवाच केली का भाकरी.
तेलामध्ये तेलामध्ये माशा गोळशिले की नाही बाई, ते माशाला तेलाच लागते नकर पिसपिस होईना. आणि पाणी पुन्हा गरम टाकता.
हा ना. इथं अलीकडे विचारलं नाही मसाला पुडी
कुठे रे?
टपरीवर अलीकडल्या.
नाही, दोन्ही एक टपऱ्यावर नाही.
काय
तर जावं लागते पार महादन पाटलाच्या दुकानाला जावं लागते.
मसाल्याची पूड. इथे दुकान आहे ना महाराज पडली बंद केलं.
आणि दिलीप पाटील.
दिलीप पाटलाचा बी हा कवा राहते तर कवा राहायचं नाही.
दिलीप पाटलाचं का राहते तर का बंदच राहते.
ते बी पोरग राहले उदगीरला.
हा.
ते दोघंच नवरा बायको तिथं म्हातारा म्हातारी त्या.
अबा मग दुकान लयच लांब झालं.
हा, त्या म्हातारी पाय आहेत दोघं नवरा बायको ते.
हा. त्या म्हातारी त्याला काय खबर नाही.
मग इथं राजपाटीत चालू करणार म्हणा काही घर बांधून.
बरं म्हणणार.
गेले म्हणून होतं.
आणि त्याने की नाही त्याची उदारी पडली आली म्हणून देणार दुकान बंद केले.
हं.
लोक उदारी घेऊन जाऊन देणार नाही. थांब राहू दे.
दिलं मग उत्तर.
जे जे दिवसात घेतलं म्हणलं ना.
करतील पण थांब.
बांधायला.
भाकरीला गॅसवर काय वाढणार ना.
हा, ते मोरलं तेवढं ते दुकान आहे ते.
हा.
हा हा, ऊस वाढून घ्यायचं.
ऊच वाढून काय भीती काढून ऊच वाढून सलाब टाकणार आहे.
हा.
विजू जय भीम नमो बुद्धाय लाईक डन.
त्याचं दगडाचं आहे घर सगळं.
हा.
वरी चढून घेतील अजून.
थोडा दोन दोन हात चढवले की वर गजगर बी चढवलं तर
भीती रे लय रुंद आहे मध्ये एवढं एवढं झाले.
हा मग कान टाकला ते भीती म्हणते.
हा, काढणार आहे.
हा
भीत काढून काय करणार आहे?
भीती काढून त्याच्यावर ह्याचे बांधणार आहे.
इटाचे.
इटाचे बांधकाम करणार.
हा काय घर रुंद होते तिथे रुंद मध्ये होते.
हा,
आणि मग ते मोठं बांधकाम आहे दगडाचं.
कोणती बांधायला एवढं ते
दगडाचं बांधकाम आहे ते हे करेल मग.
रुंदी आहे की भीती.
हा. ते पाडून त्याच्यावर नऊचं बांधकाम घेईल.
पहिल्या वेळेस 7 फुटाची गरिबी केलेली होती.
हम्म.
रुंदी 7 फुटाची गेलेली होय. आमचं तसंच आहे की मग जुनं घर म्या रुंद घेऊ लागते हे मॅच घेतलं नाही. बांधकामाचं 10 आहे आमचं मध्ये 8 आहे.
कधी येते लाईट आता?
कधी येते की नाही.
तिच्या मनावर लय आहे.
8 वाजता येते.
झोप म्हणून नका, रात्री भैला झोपच नाही आली.
डबी माहित आहे नमा तुला? काय नाही डबी माहित आहे? कुठे ठेवली आता डबी काढायची? काय ह्या इथं ठेवत मी ह्यानं भया पाड्या वर वडू वर वडू टाकलं होता मध्ये.
आई.
एवढं मध्ये का घालून ठेवल्या मग?
कुठं ठेवा मग? हॅलो. हाँ हाँ, जा संभाल के जा, पहुंचा की फोन कर. हाँ हाँ, और जब छुटने आली गई नहीं तिधर ला. हाँ, फिर तुझे भाई रोटी पका के देती गई तो नहीं रहा. हाँ, खा को जा. हाँ हाँ, रख मग.
बारा गेलात का?
मुकराबाद.
12 गाडी आहे म्हणे.
हाय. मुकराबादाहून गेला. 800 रुपये तिकीट की 850.
वा वा वा, 850.
हां.
बापरे, बघा ना.
850.
850 म्हण.
650त गेली म्हणा मा.
कवा?
कव्वा?
आता.
कुठं गेली? तिच्या गावावर गेली असं.
12.
इथून गेली, इथून 12.
कोणती धम्मा?
आमची मेहुणी.
हा, कितक्यावर गेली पण?
650. हॅलो.
काय की.
काय झालं रे? फोन का उचलला गेल्या? काय हो झालंय? बोलता बोलता कटिल्या. आई पोरगी बोलली नाही का तुझी?
पोरगी बोलली, बायको बोलली.
बायकोही बोलली, पोरगी बोलली. हा, काय झालं म्हणलं त्याला ती? काय झालं म्हणलं त्याला ती? नाही, बोलता बोलता कटिले. पोरगी काय केली? काय नाही रे, थोडीशी ते उद्या सकाळच्या परी शेंगा थोडी ठेवायचे, चंदू चाला उद्या.
ते होय ठेवा.
तेच म्हणलं आता दुसरं काय. हा.
तुझे नाव काय बघा.
थांब थांब.
हा.
बोल हा.
आ अरे मुरलू, हे बाई इकडे इकडे आहे.
ते फडक्याचे नको चाल नको तसलं.
आधी सुरू बाई बोलली, हवी अंबलग्याला गेल त्या म्हणली. हा, बाई बोलली की मग आई आई हो आत्या बोलायलाच म्हणली. कोणची आत्या होय म्हणली, सगळं ऐकू आलं की मला. मग गेली, हॅलो हॅलो म्हणली, हॅलो हॅलो म्हणली की कट करून टाकली. आता लई बाऱ्या लावलो, चंदू लावला, म्या लावलो तर वेस्ट हाय, कबरी क्षेत्राच्या बाहेर हाय म्हणलं आलं. बोलता बोलता बोलून बंद केले. आता दोघी बंद बोलल्यात. वेस्ट हाय म्हणाल, कबरी क्षेत्राच्या बाहेर हाय म्हणाल. लय बाऱ्या लावला का तर 10 बाऱ्याच्या.